नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाचं Thalipeeth कसं करतात ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन रताळे घेतले. रताळ्याचं Thalipeeth करणार आहोत आपण. तर आता हे उकडत ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं आहे. साधारणतः आपण तीन चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आपले रताळे छान शिजले. आता याला थंड होऊ देऊया. तर आज रताळ्याचं थालीपीठसाठी आपण दोन रताळे उकडून घेतलेले. एक मिरची मी चिरून घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. इथे मी भाजणी घेतली आहे, उपवासाची जी भाजणी असते ती घेतलेली आहे. इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता कमी साहित्यामध्ये हे लवकरात लवकर आपलं तयार होतं. आता हे मी उकडून घेतले, त्याच्यामुळे ह्याला शिजायला पण खूप कमी वेळ लागेल. आता हे आपण कुस्करून घेऊया. आता इथे चार चमचे मी उपासाची भाजणी घेतलेली आहे, ती घालते. ते पण मिक्स करून घेऊया. मीठ पण टाकून घेऊया, त्याचा मिक्स करून घेऊया. आता दाण्याचं कूट जे घालायचं आहे ते अगदी थोडंसं घालायचं आहे. आवडत असल्यास जास्ती घालू शकता. खूप बारीक घेतलं नाही आहे, असं थोडं जाडसर जाडसर मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे आपण. आता याला मिक्स करून घेऊया. ह्याचं छान एक गोळा करायचा आहे आपल्याला तयार. आता कोरडं वाटलं तर हलकंसं थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि त्यांना लावून घ्यायचा, म्हणजे छान गोळा तयार होतो. हा आपला गोळा तयार झालेला आहे. आपल्याला असाच गोळा पाहिजे आहे. इथे मी तवा घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं तूप घालूया. आता मी गॅसवर न ठेवता आधी तवावरच लावून घेणार आहे. पसरून घ्यायचं तूप छान मस्तपैकी. छान गोळा करून घेतला आहे. त्याला छान प्रेस करून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला कितपत पातळ किंवा जाड हवं आहे त्या ह्यानी अनुषंगाने आपल्याला घ्यायचं आहे. असं वाटलं की हे कॉर्नरनी असं फाटल्या जात आहे तर थोडासा पाण्याचा हात लावायचा. त्याचे वडे पण करता येतात आपल्याला. मी आता हे छोटे छोटेसेच इथे Thalipeeth करते आहे. इथे मध्ये बोटाने होल करून घेऊया. होल नाही केलं तरी चालेल, पण असं केलं तर छान शिजतं Thalipeeth. आता इथे मी गॅस सुरू केला आहे. खालनं जरासं होऊ देऊया एक दोन ते तीन मिनटं तवा गरम झाल्यानंतर. आता तवा गरम झाला आहे, पहा साईडनी बुडबुडे निघायला लागले. आता याच्यावर आपण एक प्लेट ठेवूया आणि वाफवून घेऊया आपण.
आता एक दोन मिनटं झालेले, आता पाहूया. छान आपलं खालनं थालीपीठ झालेलं आहे, मस्त सुटून पण आलं आहे. आता याला पलटवून घेतलेलं आहे आपण. याला वरनं आता तूप घालूया परत. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही आपल्याला, याला असंच होऊ देऊया. आता हे दुसऱ्या साईडनी पलटून घेऊया. छान झालेलं आहे आपलं. आता आपण पलटवून घेतलंय छान. आता हे खाल खालती दुसऱ्या साईडला पण आपण तूप घालूया. तर थालीपीठ तयार झालंय. आता आपण सर्विंग डिशमध्येच काढूया. छान मस्त शिंगाड्याचा पीठ, शिंगाड्याचा थालीपीठ तयार झालेलं आहे. असेच बाकीचे थालीपीठ आपण करून घेऊया. याच्यासोबत मी चटणी देते, आमसुलाची चटणी आहे ही. आमसूल चालतं उपवासाला. असंच शिंगाड्याचं थालीपीठ तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.